आत्ताच अनेक मान्यवरांची खरं पाहिलं तर मनोगत आपण सर्वांनी ऐकलेली आहे, पण आपल्या सर्वांच्या मनातला आमदार देवदत्त निकम साहेब ते आज पण आहे, उद्या पण असणार आहेत. खरं पाहिलं तर आत्ता बोलत असताना आमच्या 42 गावाचा उल्लेख झाला, पण आम्ही सांगू इच्छिते की निकम साहेब आमच्या 42 गावामधून आपल्याला खूप मोठी अशी आघाडी आहे. माझ्या पंचायत समिती गणामध्ये 1980चं लीड निकम साहेबांना आहे आणि माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये 2615चं लीड आमच्या निकम साहेबांना आहे. तरी अनेक व्हॉट्सअपवर मेसेज येतात की दामूअण्णा विकले गेले. आम्ही विकणाऱ्यातले नाही, आम्ही लढणाऱ्यात आहोत. खरं पाहिलं तर ज्यावेळेस 23 तारखेला निकाल लागला त्यावेळेस मनात खूप म्हणजे खूप असा म्हणजे काळाच दिवस आमच्यासाठी होता, कारण इथं आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं होतं, रात्रीचा दिवस केला होता. आमच्या सर्वांच्या मनामध्ये फक्त देवदत्तजी निकम साहेब हा आमचा आमदारच होता. सर्व कार्यकर्ते ज्यावेळेस निकाल कळाला त्यावेळेस ढसाढसा रडत होते. पण साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छिते, तुमच्यामध्ये खूप उमेद आहे, तुम्ही हारणाऱ्यातले नाही, तुम्ही लढणाऱ्यामधले आहे आणि तुम्ही शेतकरी पुत्र आहे. कारण तुम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखात येत असतात, प्रत्येकाच्या ज्या व्यथा असतात त्या जाणून घेत असतात आणि तो आमदार खरा पाहिजे होता, आम्हाला पाहिजे होता आणि तो आमदार आमच्यासाठी तुम्ही आहे आणि इथून पुढे तुम्हीच आमचे आमदार राहणार, एवढंच मी या ठिकाणी व्यक्त करते. आणि खरं पाहिलं तर आमचे शेखरदादा पण आहे, आमच्या शेखरदादावर पण आरोप झाला की शेखरदादा पण विकले गेले, आम्ही आहे. पण ज्यावेळेस एकूण ज्या 42 गावं आहेत, पण 42 गावातली जनता ही आमची एकली नाही. तुम्ही एवढं म्हणजे विकास कामं केली होती, मग तुम्हाला पैशाचा वापर करायची गरज काय होती? तुम्ही जरा पैशाची गरज म्हणजे वाटला नसता तरी पण आमच्या या सर्व कार्यकर्त्यांनी फक्त आणि फक्त निकम साहेबांनाच लीड दिलेला आहे, एवढेच मी सांगते आणि या ठिकाणी थांबते.